वळत पुढच्या बातमीकडे. भाजपकडनं सातत्यानं मुंबई पालिकेत माफिया राज सुरू असल्याचे आरोप होत आहेत. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त Ajoy Mehta यांनीच लोकांसमोर सत्य मांडावं, ती त्यांची जबाबदारी आहे, असं लेखी पत्र स्नेहल आंबेकर यांनी आयुक्तांना दिलेलं आहे. सध्या मुख्यमंत्र्यांचा गुंडांसोबतचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल आहे. त्यामुळे आयुक्तांनी पालिकेचा कारभार हातात घेतल्यानंतर पालिकेमध्ये नेमकं काय घडतं आहे हे त्यांनी स्पष्ट करावं, असं आता स्नेहल आंबेकरांनी, महापौर स्नेहल आंबेकरांनी आयुक्तांना पत्र लिहिलं आहे.
दिलेलंच आहे की एक पत्र आयुक्तांना मी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी उल्लेख केलेला आहे की आधी सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा चालली आहे एक राजकारण आणि गुंड असं, तर त्याच्यामुळे आणि त्यातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं जे छायाचित्र पण प्रसिद्ध झालं आणि त्यामुळे ही चर्चेला फार उधाण आलेलं आहे. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारीचे नेते म्हणून आयुक्त असतात आणि त्यांनी या चर्चेमध्ये काय तथ्य आहे, काही जणांनी आरोप केलेले आहेत की ज्याची बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी इतिहास आहे 125 वर्षापेक्षा अधिक आणि प्रथमतःच कोणीतरी इथे माफिया किंवा दलालांचं राज्य असं म्हटलं गेलेलं आहे, त्याच्यात किती तथ्य आहे तर ते तुम्ही लोकांसमोर आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ते पत्रक मी आयुक्तांना दिलेलं आहे.
हा जो तुम्ही आरोप म्हणताय की माफिया आहे, हा भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता कालपासून, मग त्या संदर्भातच ही चर्चा झाली.
हां, तसं समजा म्हणजे त्या चर्चा तर चालूच आहे ना की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये माफिया राज आहे, दलालांचं राज आहे, तर ह्याच्यात काय तथ्य आहे, आहे की नाही आहे, हे आयुक्तांनीच एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मुख्य त्यांचे असलेले त्यांनी त्याच्यात स्पष्टीकरण द्यावं.
आयुक्तांनी काय उत्तर दिलंय आज? तुम्ही सगळेजण होतात मीटिंगला, काय जाब विचारला आयुक्तांना आणि आयुक्तांचं उत्तर काय?
ते लेखी स्वरूपात त्यांचं उत्तर देणार आहेत आणि जसं ते उत्तर येईल तसं मी तुमच्यापर्यंत देईन.
महापालिकेमध्ये सत्ताधारी शिवसेना आहे आणि भाजप देखील सोबत आहे. भाजपचेच खासदार अशा प्रकारचा आरोप करतात आणि एकत्र सत्तेत असताना भाजपचे कुठलेही प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित नव्हते. आयुक्तांना या संदर्भात तुम्ही पत्र लिहिलं, तर आयुक्तांनी या संदर्भात काय म्हटलं मग?
नाही, अजून तरी त्यांनी त्याच्यावरती काय म्हटलं नाही आहे. त्यांनी ते लेटर घेतलं आहे आणि ते म्हणाले की मी लेखी स्वरूपातच त्याचं उत्तर देईल. मला वाटतं ती लेटर येईपर्यंत आपण सगळ्यांनी उत्सुकता टाकावी. मी सुद्धा उत्सुक आहे त्यांनी काय उत्तर देतात त्याच्यावरती.
ही मर्यादा झालेली आहे झोपड्यांच्या उंचीची, आता कारवाई देखील सुरू झालेली आहे. दिवाळीचा सण तोंडावर आहे. शिवसेनेने पालिकेत तर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपण काय याबाबत पावलं उचललेली आहे? शिवसेना मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार अशी ही काल चर्चा स्थायी समितीत झालेली आहे. आपण काय पावलं उचलली आहेत?
मुंबई शहरात आयुक्तांनी 14 फुटावरील ज्या झोपडपट्टीचं वाढीव बांधकाम ज्या ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी कारवाई करण्यासंदर्भात नोटीस इश्यू केलेली आहे. तर त्या संदर्भात शिवसेनेची भूमिका हीच आहे की महानगरपालिकेने खऱ्या अर्थाने वारंवार आम्ही महानगरपालिकेला हे सूचित केलं की ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत झोपड्या झाल्या तिथे कारवाई झाली पाहिजे. दुर्दैवाने ते न झाल्या कारणामुळे आज ही परिस्थिती ओढवलेली आहे. आयुक्तांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी ही कारवाई करणं उचित नाही आहे. कित्येक ठिकाणी मराठी वस्ती आहे, त्यांच्या मराठी वस्तीत लोक राहतात, दिवाळीचा सण आहे आणि अशा वेळी ही कारवाई केल्यामुळे लोकांमध्ये एक रोष निर्माण होईल आणि त्याचं खापर शिवसेनेवर फोडलं जाईल आणि कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी गेले 5-6 महिन्यापासून कुठल्या ज्या मुंबई शहरातील ज्या गोष्टीमुळे नागरिकांना त्रास होतो त्याचं खापर शिवसेनेवर फोडण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि अशा या कारवाईमुळे शिवसेनेवर लोक नाराज कशी होतील आणि त्याचा परिणाम महानगरपालिकेच्या निवडणुकीत कसा होईल असा हा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना हीच विनंती करत आहे की या कारवाई संदर्भात भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट करावी आणि माननीय मुख्यमंत्री हे सर्व महानगरपालिकेचे प्रमुख आहे, त्यामुळे त्यांनी आयुक्तांना या संदर्भात सूचना कराव्या की 14 फुटावरील जी बांधकामं झाली त्यावेळी महानगरपालिकेच्या वतीने गेले 4-5 वर्षात काय कारवाई करण्यात आली, किती अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आणि किती अनधिकृत बांधकामावर कारवाई केली याची माहिती खऱ्या अर्थाने जनतेसमोर मांडली पाहिजे. केवळ महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेवर ते खापर फोडण्याच्या दृष्टिकोनातून सत्ताधारी पक्ष म्हणून शिवसेनेवर खापर फोडून लोकांच्या रोषाला शिवसेनेला सामोरं जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण करण्याचं एक षडयंत्र आहे, त्याला शिवसेनेचा विरोध आहे. शिवसेनेची पहिल्यापासून भूमिका आहे की अनधिकृत बांधकामाच्या विरोधी शिवसेनेची भूमिका आहे, परंतु केवळ राज्य सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेवर लोक नाराज व्हावे या दृष्टिकोनातून ही कारवाई चालू केलेली आहे. म्हणून काल पण आम्ही महानगरपालिकेत मागणी केली की 4-4, 5-5 मजली जी झोपडपट्ट्या झाले तर तिथे पहिली कारवाई करावी.